नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Bharat देश हा विविधतेने नटलेला आहे. तसेच हिंदू धर्मातील लोकांची देशभर विविध धार्मिक ठिकाणे आहेत. ATPADI, खानापूर व कडेगाव तालुक्यातील गलाई बांधव देशभर आपला व्यवसाय करीत आहेत. सध्या प्रयागराज येथे महाकुंभ मेळा सुरू असून भारताबरोबरच विविध देशातील लोक या ठिकाणी येत आहेत. मात्र गलाई बांधव या ठिकाणी येणाऱ्या लोकांची मोठी मनोभावे सेवा करीत आहेत. यामध्ये मुस्लिम गलाई बांधव ही हिरहिरीने भाग घेत आहेत. असा अनुभव या चारही शहरात येत आहे. ते केवळ गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील व देशातून येणाऱ्या सर्व मराठी व मराठीतेतर बांधवांची सोय करून सेवा देत आहेत. महाराष्ट्र कोणतेही गाव, खेडे किंवा लहान वाड्या वस्त्यावरील लोक प्रयागराज, वाराणसी, अयोध्या, उज्जैन या धार्मिक क्षेत्रांच्या ठिकाणी भेटी देत आहेत. मात्र या ठिकाणी गेलेले यात्रेकरूंना या ठिकाणाची माहिती नसते. तसेच या चार ठिकाणी देशभरातून व परदेशातून लोक येत आहेत. मात्र या ठिकाणी असणारे गलाई बांधवांच्यामुळे जाणाऱ्या लोकांची चांगली सोय झाली. जेवण, राहणे, दर्शन तसेच गाडी पार्किंगची सोय करण्यात आली. तसेच ही सेवा ते अत्यंत उत्साहाने करीत. ते स्वतः यामध्ये आहेत. त्याच त्यांच्या कुटुंबातील महिला व मुले पाहुणचार करण्यासाठी भाग घेत आहेत. प्रयागराज येथील मुस्सा मुलानी राजू शेठ कडेपूर, हनुमान मोरे शेठ शिवणी, माणिकराव पाटील शेठ सोनन, सुहास पाटील शेठ हिवरे, महावीर पवार शेठ शिवणी, हनुमंत शिंदे शेठ मंगरुळ, सुरेश पाटील शेठ वांगी, सागर पाटील शेठ वांगी हे बांधव महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील येणाऱ्या मराठी बांधवांची मोठी सेवा करीताना दिसत आहेत. Bureau report, 7 Star News.